सागरबाई गजाई, तसेच मंचावर उपस्थित असणारे आपल्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य धुराबाई कांबळे, पांडुरंग जिंकलवाड साहेब, विश्वनाथ गायकवाड साहेब, परमेश्वर कोळगीर, गुंडीराव आरप्पा आणि समोर उपस्थित असणारे आपण सर्वजण. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा संदेश देणारे संत तुकाराम महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्प शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकाच्या आणि शेतकऱ्याच्या तळहातावर तरलेली आहे असं सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, हरित क्रांतीचे जनक वसंतरावजी नाईक साहेब, ज्यांनी रामायण लिहिलं असे वाल्मिक ऋषी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, या महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या भूमीतील तेजस्वी सुपुत्र ज्यांनी या मातीसाठी बलिदान दिलं, नऊ वर्ष हा स्वराज्य ज्यांनी झुंजवत ठेवला ते छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, मल्हाररावजी होळकर, यशवंतरावजी होळकर, भीमाबाई होळकर, तुकोजीराव होळकर, सर्वप्रथम या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. महाराष्ट्र संतांचा, महंतांचा, विचारवंतांचा महाराष्ट्र, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, श्रमकऱ्यांचा महाराष्ट्र, या मातीसाठी रक्त सांडणाऱ्या तानाजी बाजी मुरारबाजी छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र, रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि घराघरामध्ये पुण्य पोहोचवणाऱ्या माझ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र. इतिहास, इतिहास म्हणजे नेमकं काय आहे? इतिहास म्हणजे भूतकाळात झालेल्या घटनांचा अभ्यास म्हणजे इतिहास नाही. भूतकाळात झालेल्या घटनांचा अभ्यास करून आमच्या वर्तमानामध्ये काहीतरी बदल करणं हा खरा इतिहास आहे. धनगरांचा इतिहास तरी काय आहे? सर्वांचं मूळ हे धनगर आहे. ज्यावेळी मनुष्य जन्माला आला त्यावेळी सर्वात अगोदर सर्वजण मेंढ्या राखायचं, पशुपालनाचं काम करायचे. म्हणजे जे कोणी पशुपालक होते, जे कोणी ज्या नंतरच्या जाती निर्माण झाल्या ते सगळं सगळ्या जाती पशुपालकापासूनच निर्माण झाल्या. येशू ख्रिस्त मेंढ्या राखायचं काम करायचे, मोहम्मद पैगंबर मेंढ्या राखायचं काम करायचे, भगवान श्रीकृष्ण मेंढ्या राखायचं काम करायचे. म्हणजे सगळ्यांचं मूळ हा धनगर समाज आहे. पण आम्हाला आमचा इतिहास माहित नाही. जोपर्यंत आम्हाला आमचा इतिहास कळणार नाही तोपर्यंत आमच्या अंगातलं रक्त सळसळणार नाही आणि आम्ही जागे होणार नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की ज्यांना इतिहास माहित आहे अशीच लोक इतिहास घडवू शकतात आणि ज्यांना इतिहास माहित नाही ही लोक इतिहास घडवू शकत नाहीत. हा सगळ्यात मोठा इतिहास आहे. आम्हाला जर इतिहास घडवायचा असेल तर सर्वात अगोदर इतिहास जाणून घेतला पाहिजे. मग आमचा धनगरांचा इतिहास काय आहे?
पाच हजार वर्षापूर्वी आम्ही अस्तित्वात होतो याचे पुरावे आज सुद्धा उपलब्ध आहेत. या देशावरती आम्ही एकोणीसशे वर्ष राज्य केलंय. मुस्लिम सत्तांनी आठशे वर्ष राज्य केलंय, इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलंय, हे आम्हाला माहिती आहे. पण धनगरांनी या देशावरती एकोणीसशे वर्ष राज्य केलंय हे आम्हाला माहित नाही. हे याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आमच्या समोरचं. आम्ही जागे होत नाही याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला जमात महाराष्ट्र समाजाची, दोन नंबरला धनगर समाजाची लोकसंख्या. एक नंबरला असणाऱ्या समाजाचा कायम सातत्याने मुख्यमंत्री, पण दोन नंबरला असणाऱ्या समाजाचा किमान मुख्य उपमुख्यमंत्री तरी. पण आमचे बोटावरील मोजणे इतके सुद्धा आमदार नाही. याच्या पाठीमागचं पाठीमागचं कारण म्हणजे आम्हाला आमचा इतिहास माहित नाही. जोपर्यंत आम्हाला आमचा इतिहास कळणार नाही तोपर्यंत आम्ही जागा होणारच नाही आणि आम्ही इतिहास घडवण्यासाठी सज्ज होणारच नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही इतिहास जाणून घेतला पाहिजे, इतिहास वाचला पाहिजे आणि आमचा सुवर्णकाळ इतिहास काय होता हे आम्हाला निश्चितपणे लक्षात येईल. आम्ही पंढरपूरला आषाढी कार्तिकी वारीला जातो, त्या विठू माऊलीचा गजर करत, पण तो पंढरी पांडुरंग हा पशुपालकांचा राजा होता, म्हणजे त्यांचं मूळ सुद्धा हे पशुपालक म्हणजे धनगर जमातीचं होतं. आम्ही भगवान शिवाची पूजा करतो, महादेवाची पूजा करतो. महादेव हे पशुपालकांचे राजे होते. त्यांच्या पत्नी पार्वती हे एका पशुपालक धनगरांची मुलगी होती. हे आमचा इतिहास आहे. सगळ्यांचं मूळ आम्ही आहोत. आमच्या आमच्यापासूनच सगळ्यांची सुरुवात झाली आहे. हा आमचा खऱ्या अर्थानं स्वाभिमानाचा हा इतिहास आहे. एकोणीसशे वर्ष राज्य केले आम्ही या देशावरती. सम्राट चंद्रगुप्त मौर्य, मौर्य साम्राज्याने दीडशे वर्ष राज्य केले देशावरती. सम्राट चंद्रगुप्त मौर्य घडले कसे? राजा धनानंदानं चाणक्याचा भर दरबारामध्ये अपमान केला आणि त्या भर दरबारामध्ये चाणक्यानं शपथ घेतली की जोपर्यंत राजा धनानंदाला पराभूत करणार नाही तोपर्यंत तुझ्या स्वराज्यामध्ये येणारच नाही. आणि चाणक्य इकडे तिकडे फिरायला लागला, रानावनामध्ये फिरला, त्याला शोधायचं होतं असा कोणीतरी मिळेल का जो राजा धनानंदाचा पराभव करेल. मग इकडे तिकडे शोधत राहिला. शोधता शोधता त्याला एक मेंढ्या राखणारा पोरग मिळालं आणि त्या मेंढ्या राखणाऱ्या पोराच्या जवळ गेला तो चाणक्य आणि त्या पोराच्या अंगात त्यांनी गुण हेरले आणि त्या पोराला मार्गदर्शन केलं आणि त्या पोरानं भविष्याच्या येणाऱ्या काळामध्ये त्या राजा धनानंदाचा पराभव केला. ते पोर दुसरा तिसरा कोणी नसून सम्राट चंद्रगुप्त मौर्य होते. धनगर समाजामध्ये या राजा देशामध्ये कुणाला हरवायचं आहे आणि कुणाला जिंकवायचं आहे याची ताकद आमच्यामध्ये आहे. कुणाला पाडायचं आणि कुणाला निवडायचं याचं सामर्थ्य आमच्यामध्ये आहे. हे निश्चितपणे आम्ही जाणून घेतलं पाहिजे. केव्हा जाणून घेणार आहोत? जोपर्यंत आम्ही आमचा इतिहास वाचणार नाही तोपर्यंत आम्हाला हे निश्चितपणे कळणार नाही. आमचा इतिहास एकोणीसशे वर्ष राज्य केले किती जणांना माहित होतं? धनगर समाजाने एकोणीसशे वर्ष राज्य केले. सातवाहन सिमुक, सातवाहन सम्राट घराण्याचा सिमुक हा राजा सातवाहनांचा पहिला संस्थापक राजा आहे. या सातवाहनांनी साडेचारशे वर्ष या देशावरती राज्य केलंय. या बाजूच्या कर्नाटक राज्यामध्ये वाकाटक राजघराण्याचं खजिना सांभाळण्याचं काम हरिहरांनी हे बुक करायचे आणि त्यांनी भविष्याच्या काळामध्ये तिथं आपलं स्वराज्य निर्माण केलं आणि त्यांची राजधानी त्यांनी निर्माण केली हम्पी नावाची आणि त्यांनी साडेतीनशे वर्ष राज्य केलं. हा धनगर समाजाचा इतिहास आहे. आम्ही इतिहासामध्ये कुठेही कमी नाही आहोत, आम्ही संघर्षामध्ये कुठेही कमी नाही आहोत, पण आम्हाला आमचा इतिहास जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करायला पुढे येत नाही. तोपर्यंत इतिहास जर कळाला आम्हाला तर आम्ही निश्चितपणे संघर्ष करायला समोर येऊ. जोपर्यंत इतिहास कळणार नाही तोपर्यंत आम्हाला आमचा संघर्ष काय करायचा आहे हे आम्हाला निश्चितपणे कळणार नाही. या आमच्यामध्ये संतांची परंपरा भरपूर आहे. या बाजूच्या कर्नाटक राज्यामध्ये कनकदास नावाचे संत होऊन गेले, कुरुबा जमातीमध्ये जन्माला आले. ही आमच्या संतांची परंपरा आहे. बाळूमामा तर आमच्या समाजातले एक आराध्य दैवत आहे. त्यांचा तर इतिहास आम्हाला माहितीच आहे. त्यांचा इतिहास काय, एका जैन अधिकाऱ्याच्या घरामध्ये नोकरी करायची ती आणि तिथून त्यांना आत्मज्ञानाची प्राप्ती झाली आणि ते बाळूमामाच्या नावाने प्रसिद्ध झाले. त्यांच्या मेंढ्या मी अजून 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 सुद्धा बघतो, बाळूमामाच्या मेंढ्या. हा हा इतिहास आहे धनगर समाजाचा. संतांची परंपरा, मोठमोठ्या नेत्यांची परंपरा आमच्या धनगर समाजामध्ये आहे. जोपर्यंत आम्हाला हे कळणार नाही तोपर्यंत आमचा इतिहास काय आहे हे निश्चितपणे आम्हाला समजून येणार नाही. या बाजूच्या कर्नाटक राज्यामध्ये राणी चिन्नम्मा कित्तूर नावाचं राज्य होतं, तिथं राणी चिन्नम्मा राज्य करायची. पण त्या इंग्रजांनी खालसा संस्थान खालसा करण्याचं धोरण अवलंबलं आणि त्या कित्तूर संस्थान खालसा करण्यासाठी इंग्रजांनी फौज पाठवली. त्यांचे सेनापती होते राणी चिन्नम्माचे संगोळी रायण्णा, हे धनगर समाजाचे होते. या संगोळी रायण्णांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये ठामपणे उभे राहिले आणि बघता बघता इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं त्यांनी आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये त्यांनी लढा.